बार्शी नगरपालिकेच्या मतदार यादीमध्ये होतोय घोळ. तीस वर्षापूर्वी मयत झालेल्या लोकांची नावे मतदार यादीमध्ये. ज्या नगरपालिकेत जन्माचा दाखला मिळतोय, मृत्यूचा दाखला मिळतोय, त्या नगरपालिकेमध्ये होतोय सावळा गोंधळ. मुख्याधिकारी इकडे नेमकं दुर्लक्ष का करतात असा संतप्त सवाल बार्शीतील युवकाने केला. त्यावर मुख्याधिकारी यांनी डोळेझाकपणे उत्तर दिले. पहा, मी परमेश्वर कदम, आपण पाहताय Ransangharsh digital news media Barshi.
जे आपण निवडणूक आयोगाच्या लिस्ट आलेत त्याच्यामध्ये मयत लोकांची नावं आहेत. तुम्ही त्या दिवशी फोन केला की मयत लोकांची नावं कट व्हायला पाहिजेत सर, त्याच्यावर नुसतं मयत लिहून उपयोग नाही, ती नावच डिसमिस व्हायला पाहिजे. का नाहीत होत डिसमिस? आज तीस तीस वर्षाची नावं आहेत सर. मग ह्याचं बोगस मतदान होतंय. उदाहरणार्थ माझंच जर लिस्ट आणा वाटलंच तर मुन्ना कडे घ्यायला एकोणीस नंबरचं यादी आणा, तर त्या त्या यादीमध्ये या जी जी
थांबा थांबा थांबा, मी जी परंतु ऐकून घ्या, ऐकून घ्या. जी यादी आता तुम्ही बघितलेली आहे ती विधानसभा मतदार यादी एक जुलै दोन हजार पंचवीस ला फायनल केलेली यादी आहे.
जी
त्या फायनल केलेल्या यादीनुसार जे पण आपले आक्षेप आहेत ते आपण सतरा तारखेपर्यंत सगळ्यांचे आक्षेप मागवले. आक्षेपाच्या अनुषंगाने जे पण आलेले आहे त्याच्यावर त्यात आमची कार्यवाही चालू आणि नंतर लवकरच ते आम्ही ते प्रसिद्ध करू.
मयतीचा मुद्दा सांगितलाय सर.
माहितीच सुद्धा जे लोकांनी हो
आपल्याकडे मयतीची नोंद असते, मयतीचे दाखले नेतात, मग तीस तीस वर्षाखालची नावं मयत म्हणून कशी येतात मला सांगा की. मला याचं उत्तर द्या तुम्ही. जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा उत्तर द्यावं, कुमार आशीर्वाद यांनी, तहसीलदारांनी सुद्धा उत्तर द्यावं आणि आपण सुद्धा तीस तीस वर्षाखालची नावं आहेत साहेब.
नाही, आपण आपण त्या आता विधानसभेची जी यादी आहे ना त्याच्यावर मी काम करतोय बस.
तुम्हाला असं वाटत नाही का तीस वर्षाखालचा मयत माणूस हे त्या दिवशी आलते, हे हे पण वाटरे साहेब आलते, उत्तर उत्तर द्यायला पाहिजे ना.
त्याच्यात त्याच्यात जे असेल
ही नावं का येतात? आज माझ्या आईचं नाव मधुबाला विक्रम झालं, दहा वर्ष झालं मयतून, मग ती नावं अजून येत, जी नावं कट व्हायला पाहिजेत का नाही?
आता आता समजा नाव त्याचा बीएलओ आम्ही तशा सूचना देतोय की परत पुन्हा ज्यावेळी विधानसभेची यादी अपडेट होईल त्यावेळी शहरापुरतं मी सांगेन, त्यांना आवाहन करतो, सांगतो की आपण जे मयत आहेत त्या मयतवरती योग्य ती कार्यवाही करून अपडेट यादी द्यावी.
आपण तर बी एल ओ ना सांगणारच आहोत, पण आपल्याकडे डाटा आहे नाही तो ऑलरेडी सर.
जो डेटा आता ऑलरेडी आहे तो विधानसभेच्या यादीनुसारच
जो कॉम्प्युटरवरनं दाखला जातो ते नाव सेव आहे का नाही? मग जे मयत झाले त्या लोकांची नावं कमी का नाहीत होत? प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे सर आपल्यावरती की मयत झाले, तुम्ही मयत झालेल्या व्यक्तींचा दाखला देतायत, मग मयत झालेल्या व्यक्तींचा दाखला देतायत, मग मग इथं
आपल्याला जे तुम्ही जे आपल्याला जी विधानसभेची यादी येते ना, विधानसभेची जी यादी येते त्याच्यावरतीच आपण सध्या काम करतोय.
विधानसभेची यादी, ती यादी अपडेट ज्यावेळी होईल त्याच्यावरती त्याच्यावरती योग्य ती उचित कार्यवाही बीएलओ कडनं माहिती मतदान नोंदणी अधिकारी यांच्याकडे जाईल.
बी एल ओ त्यांच्या प्रमाणे कार्य करत नाही आहेत.
आम्ही तशा सूचना देतो त्यांना,
आम्हाला असं जाणवत आहे सर की ही कुठंतरी ही निवडणूकच कॅप्चर होत आहे, राजकीय लोकांनी केलं असं आम्हाला स्वतः वाटतं. कारण जर मैतीचाच मुद्दा मी लावून धरतोय, चाळीस चाळीस वर्षाखालची पन्नास वर्षाखालची नावं येत आहेत सर. तुम्हाला असं वाटत नाही का की आपल्या इथं डाटा आहे सगळा, आपण आदेश द्यावा, टिप्पणी मांडावी आणि मयत लोकांची नावं कमी व्हावी?
आम्ही बीएलओला सूचना देतो तशा देखील.
बी एल ओंनी तर काम करावंच, पण आपणाकडनं सुद्धा अपेक्षा आहेत आम्हाला.
नाही, आमच्याकडनंच बीएलओ बसवले जातील, आमच्याकडनंच बसवले जातील त्यांना.
पण सर तिथं जाऊन जाण्यापेक्षा इथं डाटा आहे ना सगळा आपल्याकडे कॉम्प्युटरवर,
ठीक आहे. डेटा डेटा आहे, डेटाच्या अनुषंगानेच आम्ही काय करतो, बीएलओला सूचना देतो सगळ्यांना,
ऑनलाईन डेटा आहे म्हणल्यावर ती नावं मग कमी व्हायला पाहिजेत का नाही?
सूचना देतो बीएलओला त्या पद्धतीने.
आज हा माझा विषय नसून पूर्ण बार्शीतल्या नागरिकांचा विषय आहे.
चालेल चालेल.
तर तुम्ही याच्यावरती तात्काळ कारवाई करा, नाहीतर मी आंदोलन करतोय येणाऱ्या सात दिवसामध्ये, पाच दिवसामध्ये.
हो चालेल. येस, चालेल.
Thank you.